नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. गोदामातून तांब्यांच्या तारा चोरणाऱ्या तिघा गुन्हेगारांना जेरबंद करत ट्रकसह चोवीस लाखांचा मुद्देमाल केला जप्त. वाघोली येथील जैन वेअर हाऊस व रिमश्री कॉपर इंडिया ही दोन गोदामे फोडून त्यातून पंचवीस लाख रुपयांच्या तांब्याच्या तारा व तांब्याचे स्क्रॅप चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना मुंबईपर्यंत माग काढत वाघोली पोलिसांनी जेरबंद केले आहे. राजेंद्र मोतीचंद जैन, वय वर्ष बावन्न, राहणार मानकेश्वर बिल्डिंग, रे रोड, मुंबई. विनोद श्रीपाल जैन, वय वर्ष चाळीस, राहणार कामाठीपुरा, सध्या राहणार गिरगाव. सोहेल फिरोज शेख, वय वर्ष बावीस, राहणार रे रोड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वाघोली येथील जैन वेअर हाऊस व लोहगाव रोडवरील सिमश्री इंडिया या गोदामातून सत्तावीस एप्रिल रोजी रात्री साडे अकरा ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहाटे सव्वा दोन वाजण्याच्या दरम्यान गोडाऊन फोडून पंचवीस लाख रुपयांच्या तांब्याच्या तारा व तांब्याचे स्क्रॅप चोरून नेले होते. या घटनेची माहिती मिळताच वाघोली पोलिसांनी परिसरात एकशे बहात्तर सीसीटीव्हीची पाहणी करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मुंबईपर्यंत माग काढून तिघांना पकडले. या तिघांचा भंगाराचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडून सहा लाख चाळीस हजार रुपयाच्या तांब्याच्या तारा व गुन्हा करण्यासाठी वापरलेला अठरा लाख रुपयांचा आयसर टेम्पो असा चोवीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हंडे, पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, पोलीस हवालदार प्रदीप मोठे, प्रशांत कर्णवर, पोलीस अंमलदार दीपक कोकरे, विशाल गायकवाड, महादेव कुंभार, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, प्रीतम वाघ, समीर बोर्डे, मंगेश जाधव, अमोल गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.